नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, झालं काय माहिती आहे का, की शेतामध्ये आपण पाईपलाईन दाबले बघ आणि दाबल्याच्या नंतर काय झालं, ही सायळी आहे का, सायळीने आपले डायरेक्ट दोन पाईप खराब केली. पहिला ह्यो पाईप खराब केला आणि एक दुसरा केला. मग काय होतं माहिती आहे का, दोन पाईप खराब केल्यामुळे किती नुकसान झाले शेतकऱ्याचे तुम्हाला माहिती आहे. पण त्यांनी अशी जागा कोरेल आहे की त्याच्यामधून माणूस जाता येत नाही, पण त्यांचं त्यालाच माहिती ते कोरते कसे काय कसे. मी तुम्हाला आज दाखवतो आणि त्यांचं घर पण दाखवतो की आपली <clears throat> की त्यांना कोरलं कसं ते मला सुद्धा माहीत नाही, पण मीच तुम्हाला आज घेऊन जातो की त्यांचं घरसुद्धा दाखवतो. हे आहे साळीचं घर. तर मित्रांनो काय झालं, यांनी दोनदा तीनदा आपला पाईप फोडून काय केलं, डायरेक्ट खाऊन घेतला, म्हणजे त्यांना बोचकी पाडली. मग आपल्याला दोनदा पाईप बदलू लागला. पण शेतकरी तुम्हीसुद्धा सावधान व्हा, तुमच्या शेतामध्ये जर नदी शेजारी जर पाईप असेल तर तो सायळी काय करतात, खाऊन घेतात. मग त्याच्यामुळे आपला काळा पाईप आहे बघा, तो खायला आणले होते. तुम्हाला मी आता नेतो बघा सायळीचं घर दाखवण्यासाठी. तर चला मग. तर हे बघा, हे केवढाले साळीचे घर आहे. तर मला वाटलं बाबा एवढाले साळीचे घर आणि मी सुद्धा हॅक झालो. म्हणजे इथल्या मोठ्याल्या साळी असतात शेतकरी बांधवांनो, आणि यांना पाडलेलं एवढे घर आहे की त्याच्यामध्ये माणूससुद्धा जाऊन रात्रीचं बसू शकतं, एवढे अवघड त्यांचं घर आहे. तर चला मग आपण मी तुम्हाला दाखवतो बघा. तर हे बघा किती खोल कपार आहे, याच्यामधून जाणं शक्य नाही आणि रात्रीचं येणं पण शक्य नाही. रात्रीचे बाहेर येत असताना माणसाला काही पण करू शकतात. मग तुम्हाला मी एक आजू पण दाखवतो किती ताजी ताजी माती उकरेल आहे. आणि इकडे हे बघा केवढं घर आहे तिचं, आणि याच्यामधून जर जायचं म्हणलं तर माणसाला त्रास होतो. तुम्हाला मी आज एक दाखवतो बघा, त्यासाठी आपल्याला याच्यामधून घ्यावं. तर हे बघा, हे असं आहे त्यांचं घर आणि त्यांनी पलीकडून एक रस्ता पाडला आहे, म्हणजे पलीकडून येणारा रस्ता तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो बघा. चला मग आपण तिकडे जाऊन बघू. हे आहे बघा, हे रात्रीची पाणी पिण्यासाठी येते आणि आल्याच्या नंतर काय करते, रात्रीची शेतकऱ्यांना मोटर चालू करायची गरज असते. त्यामुळे तुमच्या शेजारी जिथं कुठं पाणी असेल व नदी असेल तिथं सांभाळून हे करा. तर तुम्हाला तिथं दुसरं घर दाखवलं आपण. आता इथं पहिलं घर बघितलं ते साळीचं, आता आपण दुसरं घर बघूया कसं आहे आणि कसं नाही. तर काय असतं शेतकरी बांधवांनो, ती ना ताजी माती वगैरे आहे तिथं, ते तुम्हाला घर दाखवतो तिचं कसं आहे. आपण नदी बघितली बघा. तर हे बघा शेतकरी बांधवांनो, इथं आहे बघा ताजी माती उकरी, पण तिथं जाणं अनशक्य, म्हणजे तिथं जर वरत आली तर आपल्याला सुद्धा पळता येणार नाही आणि अवघड कार्यक्रम लागून जाईल आपला. त्याच्यामुळं आपण काही तिथं जायचं नाही आणि जात पण नाही, म्हणजे भीती वाटते. एवढे मोठे कपार जर म्हणली तर <clears throat> भीती वाटते ना. तर हे बघा खूप दूर आहे आणि तिची माती बघू शकतात तुम्ही, नेमकी रात्रीची जायला आहे याच्यामध्ये.
तर बघून घ्या. आणि असेच असतं बघा साळींचे घरं. घरं जर आवडली तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.